महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
मनोजदादा जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक रघुनाथदादा सूर्यवंशी यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. गेल्या 20 वर्षांपासून ज्यांचं सामाजिक कार्य अतिशय चांगलं आहे, मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक सकल मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होऊन आरक्षणासाठी लढणारे, संयमी, मनमिळाऊ, गोरगरीब जनतेच्या मदतीला धावून जाणारे रघुनाथदादा सूर्यवंशी यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडही करण्यात आली. शासकीय महिला रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटपही करण्यात आले. पळसगाव या ठिकाणी वृद्धाश्रमातील वृद्धांना फळ वाटप करून हा जन्मदिवस साजरा करण्यात आला. त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. आपल्या जन्मदिनानिमित्त इतरत्र खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवून साजरा करावा असं आवाहन देखील युवकांना रघुनाथदादा सूर्यवंशी यांनी केलं. ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून जन्मदिवस साजरा करताना कुमार वारे, प्रभाकर तिडके, माऊली वारे, सुरेशराव देवरे, विशालराव शिंदे, संतोषराव नेवल आणि इतर मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
यांचा मातोश्री चॅरिटेबल ट्रस्ट पांगरा बोखारेतर्फे एक परिवार वृद्धाश्रम पळसगाव येथे चालवला जातो. एक 1.5 वर्ष झालं चालू करून. तर आजच्या ह्या कार्यक्रमाला सूर्यवंशी साहेब आलेत, सर्व त्यांचे मित्रमंडळ वगैरे आलं, त्याबद्दल आमच्या वृद्धाश्रमातल्या वृद्ध माता पित्याच्या सर्व पूर्ण त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन त्यांचे स्वागत करतो.
सध्या आम्ही उपस्थित आहोत पळसगाव येथील वृद्ध आश्रमामध्ये. आज ज्यांनी मराठा समाजासाठी 20 वर्षापासून ज्यांचं मोलाचं कार्य आहे आणि गेल्या कित्येक दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक आंदोलनामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सक्रिय असणारे आणि ज्यांची या हिंगोली जिल्ह्याला ओळख एक आगळी वेगळी ओळख आहे ती म्हणजे रघुनाथजी सूर्यवंशी. आज त्यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्मदिवस म्हणजे त्यांनी हार तुरे इतरत्र न खर्च करता अत्यंत सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला. त्यामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये फळ वाटप असो, वृक्ष लागवड असो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वृद्ध आश्रमामधील आज वृद्धांशी चर्चा करून त्यांना फळ वाटप केलं. असे अत्यंत सामाजिक उपक्रम राबवून आज त्यांनी त्यांचा जन्मदिवस साजरा केला आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्यावर आज सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होता. आता आपल्यासोबत आता रघुनाथ सूर्यवंशी स्वतः आहेत. अत्यंत सर्व स्तरातून आपल्याला शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि सामाजिक उपक्रम राबवून आपण आपला जन्मदिवस साजरा केला आहे. काय आव्हान असेल, काय सांगणार?
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या म्हणजे आम्ही त्यांचं भूषण समजून, समाजामध्ये त्यांच्या कार्याला भूषण समजून आज या ठिकाणी योगायोगानं 21 ऑगस्ट माझा वाढदिवस आला आणि सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलांना माझ्या वाढदिवसाला पेढा भरून शाल श्रीफळ देऊन माझं म्हणजे त्यांनी आनंद द्विगुणित केला आणि तोच आनंद घेऊन मी आज या ठिकाणी पळसगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी म्हणजे तो आनंद इथं या माझ्या आजोबा आजीसोबत आज इथं मी माझा मित्रपरिवार सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी त्यांच्यामध्ये येऊन आम्ही आमचा वाढदिवस साजरा करत आहोत आणि एक वेगळा आनंद त्यांच्यासोबत आम्हाला मिळत आहे. खरं म्हणजे ही वृद्धाश्रमाची संकल्पना आपल्या समाजाला उचित नाही, पण सन्माननीय आमचे बोखारे काकांनी जो इथं आपला पायंडा पाडलाय या संस्थेचे अध्यक्ष, खरं म्हणजे इथं काही दिवस विरगळा होऊन या परिवारातील काही म्हणजे 47 पैकी काकांना सांगितल्याप्रमाणे बरेचसे परत त्यांचे नातेवाईक मुलं मुली नातवंड यांनी त्यांना घेऊन गेलेले आहेत आणि अतिशय आनंदाच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आम्ही त्यांचे एक नातू पंतू म्हणूनच या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांच्या आनंदात सहभागी आहोत.
इतर ते लोकांनी असाच सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करावा यासाठी काय आवाहन करा?
नाही, निश्चितच करावं. मी तर आता थोडंसं सिनियरमध्ये मोडल्या जातो, पण मग आपल्या माध्यमातून मी असं म्हणतो, जे तरुण आजकाल ते काय केक कापायले तलवारीनं, डीजे लावायले, ह्या भानगडी न करता मी त्यांना असं सांगू इच्छितो की तुमचा वाढदिवस इथं या आणि इथं या काका आजा आजीसोबत साजरा करा. याचा डीजेचा आनंद नाही मिळणार, इथं जो आनंद मिळेल तुमच्या हृदयापासून आनंद मिळेल आणि हा हृदयातला आनंद तुमच्या संस्कारामध्ये, तुमच्या गावात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या राज्यात आणि तुमच्या देशाला एक चांगलं वैभव प्राप्त होईल आणि आपण एक सज्जन माणसं म्हणून जगलं पाहिजे. हा डीजे आणि हा तलवारचा केक बंद झाला पाहिजे.
धन्यवाद. नक्कीच या ठिकाणी रघुनाथ सूर्यवंशी दादा यांचा जन्मदिनानिमित्त संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनीही त्यांना जन्मदिनाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांचाही त्यांनी भव्य सत्कार केला आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच आदेशानुसार त्यांचं सकल मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं या लढाईतही चांगलं योगदान आहे. आणि अशाच प्रकारे आज त्यांनी त्यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केलाच आणि इतरही तरुणांना, इतरही व्यक्तींना आवाहन केले की आपला जन्मदिवस हा विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करावे, जेणेकरून समाजाचा याच्यात काहीतरी फायदा होईल. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज एंगडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.